इन्शुरन्स हा माणसाच्या जीवनात खूप महत्वाचा रोल प्ले करतो हे आपल्या प्रत्येकालाच माहिती असतं. Because जर घरात तुम्ही कमावणारा व्यक्ती आहात आणि तुमच्यावर जर तुमची वाईफ किंवा तुमचे मुलं बाळं डिपेंड आहेत, तर अचानक कमावणाऱ्या व्यक्तीला जर कशाने काही झालं नॅचरली किंवा ऍक्सिडेंटली, तर त्या फॅमिलीला फायनान्शियल फ्युचरमध्ये खूप प्रॉब्लेम फेस करत राहावे लागू शकतात. आणि I don't want की आपल्या कोणत्याही व्यक्तीच्या फॅमिलीमध्ये अशा प्रकारचा प्रॉब्लेम व्हावा. आणि ह्या सेम प्रॉब्लेम कोविडमध्ये जर तुम्ही बघायला गेलात तर खूप जणांच्या फॅमिलीमध्ये झालेत. इव्हन माझ्याबद्दल जरी तुम्हाला सांगायचं झालं तर ज्यावेळेस मी ट्वेल्थ क्लासमध्ये होतो त्यावेळेस माझ्या वडिलांची अचानक डेथ झाली आणि त्यानंतर खूप सारे प्रॉब्लेम्स आम्हाला आमच्या फायनान्शियल लाईफमध्ये फेस करावे लागले. आणि म्हणूनच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये स्टेप बाय स्टेप सांगणार आहे की तुम्हाला तुमच्या जीवनात फायनान्शियल प्रॉब्लेम अचानक आलेल्या कोइन्सिडंट एखाद्या गोष्टीमुळे प्रॉब्लेम फेस करावे लागले नाही पाहिजे, म्हणून इन्शुरन्सचं प्रोटेक्शन आपल्या फॅमिलीला प्रोटेक्ट करण्यासाठी किंवा आपल्या स्वतःला प्रोटेक्ट करण्यासाठी हे कसं करायचं हे प्लॅनिंग इन्शुरन्सचं या व्हिडिओमध्ये आपण छान पद्धतीने समजून घेणार आहोत. म्हणून हा व्हिडिओ तुमच्यासाठी इति-, अतिशय इम्पॉर्टंट आहे, महत्वाचा आहे. तुम्ही पैसे किती कमावता, किती गुंतवता हा एक वेगळा पार्ट आहे, बट तुम्ही तुमच्या स्वतःला किंवा तुमच्या फॅमिलीला प्रोटेक्ट केलेलं आहे का हा तेवढाच महत्वाचा आणि इम्पॉर्टंट पार्ट आहे. म्हणून हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे आणि मेक अ नोट्स, स्वतःच्या नोट्स बनवा, जेणेकरून तुम्हाला तुमच्या फॅमिलीला आणि तुम्हाला स्वतःला सुरक्षित ठेवायला, प्रोटेक्ट करायला हेल्प होईल. सो नमस्कार मित्रांनो, माझं नाव Pritam Patil, financial freedom wealth mindset coach आणि त्याचसोबत आर्थिक नियोजन हीच काळाची गरज या पुस्तकाचा बेस्ट सेलिंग अमेझॉन ऑथर. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत इन्शुरन्स प्लॅनिंग. हे इन्शुरन्स प्लॅनिंग कशा पद्धतीने करायचं आणि कशा प्रकारे एक्झॅक्ट विथ कॅल्क्युलेशन हे आपण समजून घेणार आहोत. पहिली आणि महत्वाची गोष्ट, आज जे काही तुम्ही पैसे कमावताय ना त्याला नक्कीच तुम्ही स्टॉक मार्केट किंवा mutual fund, F D R D वेगळ्या वेगळ्या ठिकाणी गुंतवत असाल आणि मोस्ट ऑफ the professional गुंतवतात. But त्यासोबतच आपल्याकडे इन्शुरन्स असणं गरजेचं आहे. आणि मोस्ट ऑफ the लोकांकडे ना गाडीचा इन्शुरन्स असतो, घराचा इन्शुरन्स असतो, बाईकचा इन्शुरन्स असतो, सगळ्या गोष्टींचा इन्शुरन्स असतो. बट महत्वाची गोष्ट, स्वतःचाच इन्शुरन्स काढलेला नसतो आणि तो व्यक्ती एक प्रकारे खूप मोठी रिस्क घेऊन लाईफ जगतोय असं मला वाटतंय. आपल्या स्वतःचा इन्शुरन्स असणं हे तेवढंच जास्त गरजेचं आहे. आता तुम्ही म्हणाल की सर हा इन्शुरन्स घरामध्ये सगळ्यांचाच असायला पाहिजे का? तर नाही. ऍक्च्युली जो व्यक्ती कमावतोय, जो व्यक्ती पैसे कमावतोय त्या व्यक्तीचा तर हंड्रेड पर्सेंट असायला पाहिजे आणि जे व्यक्ती तुमच्यावर डिपेंड आहे त्यांचा इन्शुरन्स असायला पाहिजे का, तर नक्कीच. बट कोणता इन्शुरन्स असायला पाहिजे कोणता नाही हे तेवढंच अंडरस्टँड करणं गरजेचं आहे. आता इन्शुरन्समध्ये सुद्धा खूप सारे प्रकार आहे, तुम्हाला सुद्धा माहिती असेल. टर्म इन्शुरन्स जो की लाईफ इन्शुरन्सच्या अंडरमध्ये येतो आणि हेल्थ इन्शुरन्स, पर्सनल ऍक्सिडेंट किंवा क्रिटिकल इलनेस जे की जनरल इन्शुरन्सच्या अंडरमध्ये येतात. तर या व्हिडिओमध्ये आपण टर्म इन्शुरन्स बद्दल बोलणार आहोत. तुमचं प्रोटेक्शन हे किती असायला पाहिजे, कशा पद्धतीने कॅल्क्युलेट करायला पाहिजे, health insurance, personal accident, critical illness ह्या सगळ्या बाकीचे इन्शुरन्स तुम्ही तुमच्या फॅमिलीचे सुद्धा करू शकता. पण टर्म इन्शुरन्स जर अल्टिमेटली तुम्हाला घ्यायचा असेल तर त्यासाठी नक्कीच तुमचं हे स्वतःचं इन्कम असणं गरजेचं आहे. Because आज इन्शुरन्स कंपन्या सुद्धा इन्शुरन्स आपल्याला असाच देत नाही. कोविड नंतर इन्शुरन्स कंपन्यांनी सुद्धा त्यांचे रुल्स अँड रेग्युलेशन खूप स्ट्रिक्ट केलेले आहे. आपला क्रायटेरिया, एलिजिबिलिटी त्याच्यात बसतीये नाही बसतीये हे तेवढंच जास्त महत्वाचं आहे. तुमचं इन्कम किती आहे, तुम्ही I T R किती भरताय, तुमची सॅलरी स्लिप, तुम्हाला कोणत्या प्रकारचा आजार आहे का ऑलरेडी, तर ह्या सगळ्या गोष्टी इन्शुरन्स घेताना चेक केल्या जातात, right? So without delay insurance, term insurance जर तुम्हाला घ्यायचा आहे, स्वतःच्या फॅमिलीला प्रोटेक्ट करायचं आहे, स्वतःला प्रोटेक्ट करायचं आहे, तर त्याचं प्लॅनिंग कसं करायचं हे आपण स्टेप बाय स्टेप समजून घेऊयात. सो स्क्रीन तुम्हाला शेअर करतोय आणि I hope सगळ्यांना माझी स्क्रीन दिसतीये. सो लाईफ इन्शुरन्स प्लॅनिंग कॅल्क्युलेटरवर आपण प्रॉपर स्टेप बाय स्टेप समजून घेणार आहोत. आज तुमच्या फॅमिलीमध्ये let's say की चार लोक आहेत, तुमची वाईफ किंवा दोन चाइल्ड तुम्हाला आहेत आणि तुम्ही, आणि तुमचा महिन्याचा खर्च हा एक ॲव्हरेज आपण पकडूयात की थर्टी थाउजंड तुमचा मंथली एक्सपेन्सेस आहे. आणि त्याचसोबत तुम्ही एखादं लोन वगैरे घेतलं असेल, मी कन्सिडर करतो की तुमच्याकडे एक तीस लाखाचं लोन आहे, होम लोन वगैरे तुम्ही घर वगैरे घेण्यासाठी माइट बी घेतलं असेल तर तीस लाखाचं तुमच्यावर लोन सुद्धा आहे. आणि सध्याचा एफ डी रेट जर आपल्याला कन्सिडर करायचा झाला तर काही तुमच्याकडे इन्व्हेस्टमेंट वगैरे असेल तर मी कन्सिडर करतोय एक six seven percent, right? Sorry, thirty lakhs आपण लोन घेतलंय आणि एक सिक्स पर्सेंट मी F D rate of interest expect करतोय आणि इथे महागाई सेवन पर्सेंटची आपण एक्सपेक्ट करूयात. आणि किती वर्षासाठी आपल्या फॅमिलीला आपल्याला स्वतःला प्रोटेक्ट करायचं आहे हे आपल्याला ठरवायचं आहे. तर आता let's say की तुमचं एज आहे थर्टी फाईव्ह, थर्टी फाईव्ह हे तुमचं एज आहे, थर्टी फाईव्हच्या एजला तुम्ही इन्शुरन्स घ्यायचा विचार करताय आणि as per financial thumb rule हे माणसानी ऐंशी वर्षापर्यंत तरी आपल्या स्वतःच्या लाईफमध्ये एक as per financial thumb rule human life ही आपली ऐंशी वर्षाची असते, राईट? तर ऐंशी मायनस थर्टी फाईव्ह करून घ्या म्हणजे करीबन पंचेचाळीस वर्ष होतात, राईट? तर इथून किती वर्ष, how many years you want to protect your household expenses, तुमचे हाऊस होल्ड एक्सपेन्सेस म्हणजे तुम्हाला रिटायर्ड झाल्यानंतर सुद्धा पैसे तुमचे घर खर्च वगैरे हे तर लागणारच आहे, राईट? तर मी असं कन्सिडर करतोय इथे फोर्टी फाईव्ह इयर्स तुम्हाला तुमच्या फॅमिलीला किंवा तुम्हाला प्रोटेक्टेड राहायचं आहे, तुमच्या हाऊस होल्ड एक्सपेन्सेस तुम्हाला प्रोटेक्ट करायचे आहे. त्याचसोबत असं सुद्धा आपण कन्सिडर करूयात की तुम्हाला एक चाइल्ड आहे, त्याच्या शिक्षणासाठी तुम्हाला पुढे चालून ग्रॅज्युएशन किंवा पोस्ट ग्रॅज्युएशनसाठी तुम्हाला पाच लाख रुपये लागणार आहे, राईट? दुसरा चाइल्ड आहे, त्याच्या सुद्धा एज्युकेशनसाठी तुम्हाला पाच लाख रुपये लागणार आहे, राईट? असं आपण कन्सिडर केलंय. आता लक्षात घ्या, आपले हाऊस होल्ड एक्सपेन्सेस जे आता तीस हजार रुपये आहेत त्यासाठी टोटल आपल्याला त्या पंचेचाळीस वर्ष दोन करोड पासष्ट हजार रुपये लागणार आहे. किती? दोन करोड हाऊस होल्ड एक्सपेन्सेस साठी. आता सिंपल कॅल्क्युलेशन आहे, तुम्ही म्हणाल की हे कशा पद्धतीने तीस हजार तुम्ही जर महिन्याला खर्च करत असाल इंटू ट्वेल्व करा, जे होतात तीन लाख साठ हजार, इंटू पंचेचाळीस करा, जे पंचेचाळीस वर्ष आपल्याला लागणार आहे, राईट? जे की करीबन एक करोड बासष्ट लाख होतात. आणि त्यामध्येच तुम्ही तुमचं इन्फ्लेशन वगैरे महागाई त्यावेळेस लागणारी कॉस्ट आहे, महागाई ऍड करा, सेव्हन पर्सेंटचं इन्फ्लेशन, राईट? तर करीबन दोन करोड पासष्ट हजार आपल्याला आपल्या हाऊस होल्ड एक्सपेन्सेससाठी लागणार आहे. ओके, जर आपल्याला आज जर कशाने काही झालं तर आपल्या फॅमिलीला सर्व्हाइव्ह करण्यासाठी, आपल्या फॅमिलीला जगण्यासाठी. त्याचसोबत प्रोव्हिजन फॉर गोल्स हे दहा लाख रुपये, दोन्ही मुलांच्या शिक्षणासाठी पाच पाच लाख रुपये जे आपण कन्सिडर केलेत. आणि त्यासोबत लोन प्रीपेमेंट, तुमच्याकडे तीस लाखाचं लोन आहे, तीस लाख रुपये लोन सुद्धा ऑब्व्हियसली जर कमावणारा व्यक्ती घरातून अचानक निघून गेला तर त्याला बँक सोडणार आहे का? बँकेला तर लोन भरावं लागणार आहे, राईट? तर हे तीस लाख रुपये सुद्धा लागणारच आहे फॅमिलीला लोन भरायला. या मुलांच्या शिक्षणाला सुद्धा पैसा हा लागणारच आहे आणि घर खर्चासाठी जो तीस हजार रुपये लागून राहिला हा सुद्धा लागणारच आहे. तर टोटल आपण जर बघायला गेलो तर करीबन आपल्या टोटल लाईफ इन्शुरन्स कव्हर जे आपलं या व्यक्तीचं असायला पाहिजे ते दोन करोड चाळीस लाख पासष्ट हजार रुपये असायला पाहिजे. किती? दोन करोड चाळीस लाख पासष्ट हजार एवढं हे या व्यक्तीचं लाईफ कव्हर असणं गरजेचं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला आपण जर पैसे कमावतोय तर आपल्या स्वतःचं लाईफ इन्शुरन्सचं प्लॅनिंग असणं गरजेचं आहे, राईट? अदरवाईज होतं असं की आपल्या जीवनात आपण पैसे कमावण्यामध्ये बिझी राहतो, बट आपल्या स्वतःलाच आपण प्रोटेक्ट केलं नसतं, आपल्या फॅमिलीलाच आपण प्रोटेक्ट केलेलं नसतं. तर असं सिंपल सोप्या पद्धतीने तुम्ही काय करू शकता, तुमच्या फॅमिलीला प्रोटेक्ट करण्यासाठी, तुम्हाला स्वतःला प्रोटेक्ट करण्यासाठी, तुमच्या हाऊस होल्ड एक्सपेन्सेसला प्रोटेक्ट करण्यासाठी स्वतःचं इन्शुरन्सचं प्लॅनिंग करू शकता, राईट? आणि दुसरा सिंपल सोप्या पद्धतीने तुम्हाला ॲज पर थंब रूल जर सांगायचं झालं तर इन्शुरन्सचं प्लॅनिंग जर तुम्हाला एक सिंपल सोप्या पद्धतीने कळावं की प्लीज तुम्हाला काय करायला पाहिजे, किती कव्हर तुमचं असायला पाहिजे, तर एक सिंपल कॅल्क्युलेशन मी सांगतोय. जर तुमचं इन्कम हे पाच लाख रुपये असेल, राईट, वार्षिक इन्कम मी म्हणतोय, आणि तुमच्याकडे जर टर्म इन्शुरन्स असावा तुम्हाला असं वाटतंय तर सिंपल कॅल्क्युलेशन करा, पाच लाख इंटू ट्वेंटी म्हणजे काय, तुमच्या इन्कमच्या ट्वेंटी टाइम्स तुमच्याकडे इन्शुरन्स असायला पाहिजे, राईट? प्रोटेक्शन कव्हर ते होतं करीबन एक करोड, राईट? तर हे झालं सिंपल सोप्या पद्धतीचं कॅल्क्युलेशन. बट डीपली इन्कमच्या ट्वेंटी टाइम्स मी सांगितलं. इथे जे आपण डिस्कस केलंय हाऊस होल्ड एक्सपेन्सेस महिन्याला किती आहे, त्यानंतर तुमचं लोन आहे का, त्यानंतर तुम्ही इन्व्हेस्ट करताय तर तिथे एफडी सारख्या ठिकाणी तुम्हाला किती परतावा एक्सपेक्टेड आहे, त्याच्यानंतर तुमची महागाई किती आहे आणि किती वर्षासाठी तुम्हाला प्रोटेक्ट करायचं आहे, तुमचे दोन मुलं आहे, त्यांच्या शिक्षणासाठी किती रुपये तुम्हाला लागणार. आता तुम्ही म्हणाल की सर माझ्याकडे लोनच नाहीये, नो प्रॉब्लेम, विषय संपला, लोनची अमाऊंट निघून जाणार. तुम्ही म्हणणार की सर मला तीस हजार रुपये नाही, मला वीस हजार रुपयेच लागतात महिन्याला, चालेल, नो प्रॉब्लेम. तुम्ही म्हणाल की सर मी चला ठीक आहे, एफडी सहा पर्सेंट ठीक आहे, महागाई सात पर्सेंटची आहे, सर मला पंचेचाळीस वर्ष नाही, मला सत्तर पर्यंतच किंवा असं वाटतंय मला सत्तर पर्यंतच प्रोटेक्टेड राहावं, no problem, thirty five years पुढचे प्रोटेक्ट राहायचंय तुम्हाला, कारण तुम्ही let's see आपण पस्तीस वर्षाच्या व्यक्तीच्या हिशोबाने हे कॅल्क्युलेशन केलंय. तुम्ही म्हणताय की नाही मला मुलाच्या शिक्षणासाठी वगैरे काही अमाऊंट नकोय, नो प्रॉब्लेम, तर तुम्हाला नाईन्टी एट लॅक रुपीजची गरज आहे. नाईन्टी एट लॅक रुपीज या व्यक्तीला प्रोटेक्ट राहण्यासाठी अमाऊंटची गरज आहे. फक्त तुम्ही हाऊस होल्ड एक्सपेन्सेसच्या नुसार तुमचा लाईफ इन्शुरन्स कव्हर कॅल्क्युलेट केलेला आहे की तुमच्या फॅमिलीला घर खर्च चालवण्यासाठी, जगण्यासाठी जरी पैसा लागेल, अचानक कमावणारा व्यक्ती जर घरातून निघून गेला तर तर त्याच्याकडे नाईन्टी एट लॅक म्हणजे क्लोज टू एक करोड रुपये असणं गरजेचे, राईट? बघा हा अतिशय इम्पॉर्टंट महत्वाचा मुद्दा आहे. तुम्हाला वाटतंय की तुम्हाला फक्त हाऊस होल्ड एक्सपेन्सेस कव्हर करायचे इन्शुरन्समध्ये, तेवढे तुम्ही करू शकता. प्लस तुम्हाला वाटतंय तुमच्या मुलांचे शिक्षण हे कव्हर असायला पाहिजे, ऍक्च्युली लोन असेल तुमच्यावर ते सुद्धा कव्हर असायला पाहिजे. बट मोस्ट ऑफ the लोक काय करतात, ज्यावेळेस होम लोन घेतात त्यावेळेस त्या होम लोन देणाऱ्या कंपन्या किंवा बँका आहेत त्या सुद्धा त्यांचा इन्शुरन्स ऑलरेडी करून घेतात, कारण की त्यांना जास्त काळजी असते तुमच्या लोनची. त्यांना जास्त काळजी असते म्हणजे कशी, त्यांना हे काळजी नसते की तुमची फॅमिली देणार कुठून, त्यांना हे काळजी असते की मी याला लोन दिलेलं आहे, ते पैसे माझे मला परत मिळावे, राईट? बट टर्म इन्शुरन्सच्या माध्यमातून होतं असं की जे बँकेवाले लोन तुम्हाला देतात त्याचा इन्शुरन्स जो होम लोनचा असतो तो त्याच ड्युरेशन पर्यंतचा असतो. तुम्ही जर लोन वीस वर्षाचा घेतला असेल तर तो इन्शुरन्स वीस वर्षाचा असेल, कारण की त्यांना त्यांच्या लोनची काळजी आहे, त्यांच्या तुम्हाला फॅमिलीची काळजी नाही आहे तुमच्या, राईट? म्हणून तुमच्या फॅमिलीची काळजी तुम्हाला करायची आहे, त्यासाठी तुम्हाला टर्म इन्शुरन्स घ्यायचा आहे, स्वतःला प्रोटेक्ट करायचं आहे. आणि हे जर तुम्हाला वाटतंय की डीप लेवलला मला अंडरस्टँड करायला पाहिजे, शिकायला पाहिजे, समजायला पाहिजे, प्रॉपर माझ्या पूर्ण एंटायर फॅमिलीचं प्रत्येकच ध्येयाचं प्लॅनिंग करून प्रॉपर मी गुंतवणूक करायला पाहिजे, प्रॉपर टर्म इन्शुरन्स असेल, हेल्थ इन्शुरन्स असेल, त्यासोबत पर्सनल ऍक्सिडेंट असेल, क्रिटिकल इलनेस असेल, हे इन्शुरन्स घ्यावे. Because insurance हा आपल्या फायनान्शियल जर्नीमधला पाया आहे. आणि जर तुम्हाला बिल्डिंग मोठी बनवायची आहे आणि त्याचा पाया मजबूत नसेल तर ते बिल्डिंग जास्त दिवस टिकू शकणार नाही, राईट? सो म्हणून इन्शुरन्स या भागावर आपल्या फायनान्शियल लाईफमध्ये आपल्याला सिरियसली काम करायचं आहे. आणि डिटेलमध्ये जर तुम्हाला वाटतंय ह्या सगळ्या गोष्टी मला खरंच करायला आवडेल, अजून डीपली शिकायला आवडेल, तर मी डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला माझ्या अपकमिंग सेमिनारची फ्री ऑफ कॉस्ट मास्टर क्लासची लिंक देतोय, त्यावर जाऊन रजिस्टर करून घ्या आणि नेक्स्ट मास्टर क्लास अटेंड करा. आणि व्हिडिओ जर तुम्हाला युजफुल वाटला असेल तर तुमच्यापर्यंतच न ठेवता मित्रमंडळीसोबत शेअर करा, because त्यांना सुद्धा त्यांच्या फॅमिलीला त्यांना स्वतःला प्रोटेक्ट करायचं असू शकतं. आणि शेअर करून लाईक करा, कमेंट करा व्हिडिओ आवडला असेल तर. आणि भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तेपर्यंत bye, take care, stay happy, stay healthy, stay wealthy always. Love you all. Signing off, Pritam Patil. Jai Maharashtra.